C MARATHI, चर्चाही होणारच.
तारदाळ शहापूर रस्त्यालगत असणाऱ्या समर्थनगर परिसरातील अभिराज सायझिंग युनिट नंबर दोन मधील सायझिंग उद्योगाद्वारे उत्पादन प्रक्रियेतून निर्माण होणारे केमिकल युक्त सांडपाणी हे अनेक महिने झाले भागातील लोकवस्तीत सोडलं जात आहे. यामुळे येथील अनेक कुंभनलिका व विहिरीचं पाणी खराब झालंय. ग्रामपंचायतकडून बऱ्याच वेळा सायझिंग मालकास सूचना देऊन देखील त्यांच्याकडून सायझिंगची पाणी प्रक्रिया करून बाहेर सोडलं जात नाही. यासाठी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील व भागातील ग्रामस्थ नि- निलेश रेडेकर, धुळगंडा पाटील, जगताप आदींनी मिळून आज ग्रामपंचायतीला लेखी निवेदन देण्यात आलंय. मागील काही दिवसांपासून हे सांडपाणी सायझिंग मालकाकडून जवळील धरणाच्या ओढ्यात सोडण्याचे प्रयत्न सुरू असल्यानं ओढ्याच्या लगत वास्तव्यास असणारे ग्रामस्थ व शेतकरी यांनी देखील हे सायझिंगचं दूषित पाणी ओढ्यात सोडण्यात येऊ नये, अन्यथा आंदोलन करण्याच्या इशाऱ्याचं निवेदन ग्रामपंचायतीला शिवसेना शिंदेगट तारदाळ शहर अध्यक्ष अमित खोत, विनायक देसाई, प्रगतशील शेतकरी मदन चौगुले, संजय टेके, सुहास कोरे, बाबासाहेब खोत आदींनी आज रोजी दिलं. ग्रामपंचायतीनं दोन्ही निवेदनामुळे अभिराज सायझिंग मालकाला सदरचे दूषित पाणी तात्काळ बंद करावं, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी नोटीस लागू केली. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.
C MARATHI, चर्चाही होणारच.